मुंबई मंडळ असो, कोकण मंडळ असो, नाशिक असो, छत्रपती संभाजीनगर असो, पुणे मंडळ असो, MHARDA लॉटरीमध्ये फॉर्म भरताना फॉर्म भरताना एक ई साइन व्हेरिफिकेशनचा ऑप्शन येते. ई साइन व्हेरिफिकेशनचा ऑप्शन आपल्याला तेव्हाच येतो जेव्हा आपण जो या MHARDA लॉटरीमध्ये दोन स्टेपमध्ये फॉर्म भरावा लागतो. पहिली स्टेप पूर्ण झाल्यानंतर जेव्हा आपण सेकंड स्टेपला जातो, जेव्हा आपल्या ऑप्शनला क्लिक करतो तेव्हा आपल्याला ई साइन व्हेरिफिकेशन करावं लागते. ई साइन जोपर्यंत व्हेरीफाय होणार नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म पुढे जात नाही. तर तो आपण आता या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच असे तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातात. चला आपण पोर्टलला जाऊ आणि ती माहिती चेक करू.
तुम्ही तुमच्या पोर्टलला लॉग इन केल्यानंतर खाली प्रोसेस टू ई साईन नावाचं ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला जे साईनचं पोर्टल ओपन होणार आहे. साईडवर थोडा लोड असल्यामुळे प्रोसेसला प्रॉब्लेम येत आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे सेल्फ डिक्लेरेशन जे तुम्ही तुमचं फॉर्म भरताना सर्व माहिती फिलअप केलेली आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, स्पॉसचा आधार कार्ड, पॅन कार्ड हे सर्व डिजिलॉकरमधून व्हेरीफाय होणार आहेत. त्यानंतर तुमचं डोमेसाईल हे सुद्धा व्हेरीफाय होणार आहे आणि उत्पन्नाचा दाखला. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला I want to sign now हे राईट साईडला जे ऑप्शन आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे साईन करण्यासाठी ऑप्शन येणार आहे, त्यानंतर तुम्हाला एक आधार नंबर तुमचा एंटर करावा लागेल. आधार ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज ओपन होणार आहे. जो तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यांचा आधार कार्ड नंबर इथे एंटर करा. ज्यांच्या नावाने फॉर्म भरला त्यांचा आधार कार्ड तुम्ही इथे एंटर केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येत असतो. समोर आपल्याला आधार कार्ड एंटर करायचं आहे, गेट ओ टी पी. त्यानंतर जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे आधारला त्याच्यावरती एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी येण्याला थोडासा वेळ लागत आहे. तो ओ टी पी केल्यानंतर आपल्याला जे रेडमध्ये लिहिलेलं आहे ऑथोराइज ई साईन त्या ऑप्शनला आपल्याला तिथे पुढे नंतर क्लिक करायचं आहे. ओ टी पी हा ज्या नंबर मोबाईल नंबर रजिस्टर आहेत आधार नंबरला त्या नंबरवरती ओ टी पी गेलेला आहे. ओ टी पी आपण एंटर केलेला आहे. ऑथोराइज ई साईन ऑप्शनला आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आपले इथे डॉक्युमेंट अपलोड जे केलेले आहे ते पूर्ण फाईल ओपन झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला डनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे जे आपल्याला राईट साईडला दिसत आहे. त्यानंतर सक्सेसचं ऑप्शन आलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला परत खाली यायचं आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक MHADA लॉटरीच्या रिलेटेड नवीन एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.